नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निलेश सोनवणे स्वागत करतो आपल्या N S freedom traveller चॅनलमध्ये. आज आपण आपला पहिला ब्लॉग आणि ट्रेक करणार आहोत. आपला ट्रेक काटवण गाव ते माथेरान अलेक्झांडर पॉईंट येथे असणार आहे.
आपल्याबरोबर आहेत आपले मित्र हर्षल, संदीप, अक्षय आणि सुशांत दादा.
चला तर मग आपण सुरू करू आपला प्रवास. काटवण गावात येण्यासाठी तुम्ही ओल्ड मुंबई पुणे हायवेने चौक फाट्यावरून बोरगाव मार्गे येऊ शकता. बोरगाव ते काटवणगाव हे अंतर अंदाजे अकरा किलोमीटर आहे. मुंबई किंवा पुण्याहून येत असाल तर चौक फाटा रायगड N H forty eight हे मुख्य ठिकाण आहे. काटवणगाव ते माथेरान अलेक्झांडर पॉईंट हे अंतर अंदाजे अकरा किलोमीटर पाऊलवाटेचं आहे. डोंगरातून जाणारी वळणावळणाची सुंदर अशी पाऊलवाट मन मोहून घेते व निसर्गरम्य दृश्ये पाहावयास मिळतात आणि आपल्याला पाहायला मिळते घनदाट जंगल व ऐकायला येतात विविध पक्ष्यांचे आवाज. साधारणतः आप आता आपण आलो आहोत दोन ते तीन किलोमीटर डोंगर चढत. चालण्याची सवय नसल्यामुळे थोडा थकवा जाणवत होता. आपण सकाळी सुमारे आठ वाजता आपल्या ट्रेकला सुरुवात केली होती आणि ही ट्रेक पूर्वनियोजित नसल्यामुळे सोबत पाणीसुद्धा घेतले नव्हते. सूर्य सूर्य आता हळूहळू डोक्यावर येत होता, त्यामुळे डिहायड्रेशन जाणवत होते. जर आपण काटवण गावात ते माथेरान अलेक्झांडर पॉईंट ट्रेक करण्याचं प्लॅनिंग करत असाल तर ते पूर्वनियोजन करून करावे ही विनंती. आपण हलका खाऊ, पाणी, ग्लुकोज सोबत घेऊ शकता, जेणेकरून भूक लागल्यास खाऊन पुढे जाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला थकवासुद्धा जाणवणार नाही. ट्रेक करत असताना तीन महत्त्वाचे टप्पे पार पाडावे लागतात. शक्यतो पावसाळ्यात ट्रेक करणे टाळावे, कारण ही जी पाऊलवाट आहे ती चिखलामुळे निसरडी होऊ शकते आणि मोठा अपघात होण्याची शक्यता असते.
डोंगर माथ्यावरून चालत वरती आल्यानंतर खाली काटवण गाव व आजूबाजूची गावे एकदम आकर्षक वाटत होती. मित्रांनो, पाऊलवाटेने जात असताना आपल्याला एक समोर डोंगर पाहायला मिळतो, तोच आहे माथेरानचा डोंगर. तिथेच आपल्याला जायचं आहे.
त्यावेळचे ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ह्यू पॉइंट्स मेल्ट यांनी अठराशे पन पन्नासमध्ये माथेरानचा शोध लावला. या भावी हिल स्टेशनची कोनशिला त्यावेळचे मुंबईचे गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी ठेवली होती. इथल्या उष्णतेपासून बचाव करण्यासाठी ब्रिटिश सरकारने माथेरानची निर्मिती केली.
सर आदमजी पिरभाय यांनी एकोणीसशे सातमध्ये माथेरान हिल हिल रेल्वेची बांधणी केली. ही वीस किलोमीटर रेल्वे खोल झाडांनी बारा मैल झाकलेल्या मोठ्या क्षेत्रावर पसरलेली आहे. माथेरान लाईफ म्हणून ओळखले जाणारे हे स्थान युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तज्ज्ञांनी तपासले होते, परंतु जागतिक वारसा स्थळांच्या यादीत त्याचा समावेश करण्यात आला नव्हता. माथेरानमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळून येतात. हे शहर हनुमान, लंगूर आणि बोनेट माकडांसह असंख्य माकडांच्या प्रजातीचे घर आहे. माथेरानसाठी पिण्याच्या पाण्याचा प्राथमिक स्रोत शेजारील शेरलॉट तलाव आहे. जंगलात बिबट्या, हरीण, मालबर, गिलहरी, कोल्हे, रानडुक्कर आणि मुंगूस यासह विविध प्रकारच्या प्राण्यांचे निवासस्थान आहे. अलेक्झांडर पॉईंट माथेरान हे रिक निसर्गरम्य ठिकाण आहे, जिथे खोल दऱ्या आणि लांबवर पसरलेल्या पर्वतरांगांचे विहंगम दृश्य दिसते. हे शांत ठिकाण निसर्गरम्य दृश्यांसाठी ओळखले जाते. आता आपण आलो आहोत या पायऱ्यांच्या इथे, जे की ह्या ट्रेकचा महत्त्वाचा भाग असून येथून अलेक्झांडर पॉईंट हा अंदाजे अर्ध्या तासावर आहे. पुढे थोडी अवघड चढाई असल्यामुळे व्हिडिओ शूट करता आले नाहीत. अलेक्झांडर पॉईंट गाठल्यानंतर मी आणि माझा दादा सुशांत दादा, आमचा दोघांचा पण आनंद शब्दात व्यक्त करू शकत नाही. अलेक्झांडर पॉईंटवरती चढून आल्यानंतर आपल्याला काका भेटले
पुढे तीनला घरी यायचं,
हां.
आणि त्यांनी आपला आपण त्यांच्यावर थोड्या गप्पा मारल्या.
असा प्रवास होता. पण आता काय थोडा धीरे धीरे रस्ते झाले, सगळं
त्यांनी त्यांचा अनुभव आपल्याबरोबर शेअर
हां.
झालं.
केला.
आता गाडी, आता सगळं थोडंसं
आणि पोरांना शाळा?
मुलांना शाळा शिक्षण इथं आहे,
इकडेच होते शाळा
कुठे?
इथं आहे, कॉन्व्हेंट आहे,
इथे कॉन्व्हेंट.
आहे?
हा.
झेवियर हायस्कूल आहे.
एवढं लांब वरती वरती येतात?
हां,
हो, इथलीच मुलं इथंच
हां, गाडी आहे ना?
इथलीच मुलं आहेत
शिकतायत, फक्त
हां ना?
कॉन्व्हेंटला, आणि बाहेरची पण मुलं आहेत.
परीक्षेला खाली.
हां.
झेवियर हायस्कूल आहे ना मोठा, ती सगळी असतात.
हां, स्कूलची.
दवाखाना आहे, सगळं काय डॉक्टर आहे. आता सोयी भरपूर झाल्या आहेत.
दवाखाना तर आमच्या घरात खाली आहेत,
हां ना?
नाही तर एमर्जन्सीला का लई प्रॉब्लेम असायचा.
आम्ही वरती आहे, तिकडे खाली दवाखाना.
आता ॲम्ब्युलन्स ठेवली, सगळं काय केलेलं आहे, आहे सगळं.
हां, सर्व ठेवलं आहे. मग तुम्हाला बाजार?
बाजार थोडा इथंच घ्यावा लागतो, पण
बाजार तिकडे मार्केटला जायला लागतं.
हां ना?
सगळ्या वस्तू महाग असतात. आता शेवटी काय आहे, तिथून टेम्पोने येतो, टेम्पोनी घोड्यावर येतो, घोड्यावरून तुम्ही मालकाकडे येणार, त्याच्याकडनं तुम्ही आणणार, त्याच्या आम्ही आम्ही छोटं असलं तर थोडं आणू, जास्त असेल तर ओझं करावं लागतं.
हां. हां, मग काय घोड्यावर येतो मग त्याचे सर्व चार्जेस जातात मग. हां. बरोबर, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आहे महाग, नाही
हं.
महागच होतात.
तर काय नाही. एवढंच की भले पैसे कमी.
अलेक्झांडर पॉईंटवर पर्यटक मंत्रमुग्ध करणारा सूर्योदय पाहू शकतात, आनंददायी घोडेस्वारी आनंद घेऊ शकतात आणि जवळील इतर निसर्ग निसर्गरम्य दृश्ये एक्सप्लोअर करू शकतात.
ही जी वाट दिसत आहे ती रामबाग पॉईंटकडे जाते आणि इथून उजव्या हाताला वीस मिनटं चालत गेल्यानंतर माथेरान येथील बाजारपेठ लागते. तिथून पुढे आपल्याला Louisa point, Charlotte lake, monkey point, Panorama point असे विविध पॉईंट पाहण्यास मिळतात. मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झाल्यामुळे पुढील काही एक्सप्लोअर केलेले पॉईंट आपण व्हिडिओ त्यांचे व्हिडिओ करू शकलो नाही आणि परतीचा प्रवासही देखील आपण व्हिडिओ करू शकलो नाही, त्यामुळे मनात खेद आहे. तर असेच चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब सबस्क्राईब करा आपलं channel N S Freedom Travel, like करा, शेअर करा. Thank you आपण आपला मौल्यवान वेळ दिल्याबद्दल.